दूध दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध दही तूप दूध पावडर कुकिंग बटर टेबल बटर पनीर इलायची श्रीखंड आंबा श्रीखंड फ्रूट श्रीखंड ताक आणि लस्सी गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी निष्ठावंत भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना माझं आव्हान आहे ही तुमच्या आयुष्यातली शेवटची संधी आहे तुम्ही बंड केल्याशिवाय तुम्ही ठामपणानं तुमची मजबूती दाखवल्याशिवाय नाहीतर आणखी नवे पाहुणे येऊन तिकडे बसतील आणि तुम्ही इकडे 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 सरकत जाल तुम्हाला कधीही न्याय मिळणार नाही तुम्हाला फक्त आम्हाला अडवण्याचंच काम विधानसभेत करायची का जबाबदारी तुमच्यावर आहे आशिष शेलार साहेब जर मंत्री झाले तर आमचा फायदा आहे संजय केळकर मंत्री झाले आमचा फायदा करून प्रत्येक घरात देणे सकाळी सहा सात वाजता मतदार मताला जातो पाचशे रुपये टेबलवरच पाचशे रुपये रुपये देण्याचं काम म्हणजे या महाराष्ट्रात लोकशाहीच्या पूर्णपणाने ठिकऱ्या उडवण्याचं काम लोकशाही पूर्णपणाने बदनाम करण्याचं काम लोकशाहीला धाब्यावर बसवण्याचं काम हे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी झालं आणि ते कुठे केलं हे महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे आणि त्यामुळं तरी देखील त्या महाराष्ट्रातल्या जनतेनं नुण। आमचे एकतीस खासदार निवडून दिले त्यामुळं त्या महाराष्ट्रातल्या जनतेचे समजूतदारपणाबद्दल जेवढे आभार मानावेत तेवढे थोडे आहेत आणि काही जणांना असं वाटतं की पुन्हा आपण तेच करून पुन्हा निवडून येऊ पण महाराष्ट्रातल्या सुजान जनतेवर आमचा विश्वास आहे त्यांना माहिती आहे की या महाराष्ट्रामध्ये योग्य पद्धतीनं महाराष्ट्र चालवायचं असेल पुन्हा आपल्याला महाराष्ट्राच्या सरकारमध्ये बदल करण्याची गरज आहे शेवटी आशिष शेलार आमचे तुम्हाला तर कधी मंत्री करणार हे योगेश जी मला तुमच्या आपली मैत्री आहे आमच्या तापकीर साहेब तापकीर साहेब तुमची तीन टर्म झाले की नाही तीन टर्म तेच आणि खरं म्हणजे आशिष शेलार साहेब जर मंत्री झाले तर आमचा फायदा आहे संजय केळकर मंत्री झाले आमचा फायदा आहे योगेश जी सागरजी मंत्री झाले आमचे तापकीर साहेब मंत्री झाले आमच्या अहो महिला म्हणून ताई परवा तुमचं नाव घेतलं महिला म्हणून तुम्हाला मंत्री केलं नाही पाच अडीच वर्षाची दीड वर्षाची टर्म गेली तुम्हाला कधीही न्याय मिळणार नाही तुम्हाला फक्त आम्हाला अडवण्याचंच काम विधानसभेत करायची जबाबदारी तुमच्यावर आहे तुम्हाला काहीही न्याय मिळणार नाही आणि म्हणून निष्ठावंत भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना माझं आव्हान आहे की तुमच्या आयुष्यातली शेवटची संधी आहे तुम्ही बंड केल्याशिवाय तुम्ही ठामपणानं तुमची मजबूती दाखवल्याशिवाय नाहीतर आणखी नवे पाहुणे येऊन तिकडे बसतील आणि तुम्ही इकडे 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 सरकत जाल त्यामुळं तुम्ही माझी तुम्हाला विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीत तुम्ही जरा तुमचा हे दाखवा ठामपणा दाखवा इकडं भ्रष्टाचाराचा महापूर आहे काय काय इकडं महापूर भ्रष्टाचाराचा महापूर चाललाय आणि तुमच्याकडे दुष्काळ आहे तुम्हाला काय हाताला लागलं आणि त्यामुळं तुमच्यासारख्या <laughs> आशिष शेलार साहेबांनी मुंबई मुंबईचं सा नेतृत्व केलं मुंबई सांभाळायची जबाबदारी आहे जे महाराष्ट्र सांभाळू शकतात त्यांना आता एका लोकसभेची जबाबदारी दिलेली होती आणि त्यामुळे आमचा प्रकाश सुरू आहे विचार बघा किती चांगला सरळ माणूस पण आता काय झालंय तुम्हा सगळ्यांच्याकडे दुर्लक्ष चालू आहे आणि हे सगळे वेगवेगळे वे उद्योग वे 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 करण्यात गुंतलेले सरकारचे मंत्री आहेत मंत्रिमंडळाला इथं बसायला वेळ आहे का बघा मंत्र्यांना चर्चा चालू आहे इथं कारण आता शेवटचे दिवस राहिले आहेत वन डे अहो मंत्रिमंडळाची असेल तर ज्याचा विषय असतो त्याने येऊन बसायचं असतं कॅबिनेट हे का या सभागृहापेक्षा वरची नाही आणि कॅबिनेट संध्याकाळी घ्यायची असते पाच वाजता सरकारचं विधानसभा चालू असताना ना दुपारी कॅबिनेट नसते घ्यायची पण असो माझा माझा महत्वाचा मुद्दा आहे की हे जे महाराष्ट्रात नगर विकास खात्याचा भ्रष्टाचार मी जो रेल्वे मेट्रो रेल्वेचा सांगितला त्यात काही गडकरींच्यावर काही आक्षेप घेतलेला नाही गडकरी साहेब हे तुमच्यातले सगळ्यात सरळ व्यक्ती अनेक खासदारांना ते पंतप्रधान व्हावेत असं मनापासून वाटतं पण बोलायची छाती नाही त्यामुळे गडकरींचा प्रश्न वेगळाच आहे पण एक चांगला नेता दिल्लीत जाऊन बसलेला आणि महाराष्ट्रातच नाही तर देशात त्यांची लोकप्रियता आहे खासदारांच्या भारतीय जनता पक्षाच्या खासदारांच्या दोनशे चाळीस मध्ये त्यामुळे त्यांचा विषय नाही पण नागपूर शहरात झालेली मेट्रो आहे म्हणून अतिशय चांगली मेट्रो आहे पण ह्या ज्या त्रुटी काढल्या हा महत्वाचा गंभीर विषय आहे आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईन सा युट्यूब चॅनल